आता समोर आहे आपल्या 2021चा कंबाईन ग्रुप बीचा पेपर. ठीक आहे, तर या पेपरमध्ये आपण जेही काही पॉलिटीचे 10 प्रश्न आले होते तर त्याचा एक आढावा घेणार आहोत. तर पॉलिटीचा पहिला प्रश्न जो आहे तो आहे प्रश्न क्रमांक 1. खालील विधाने विचारात घ्या आणि खाली आपल्याला 3 विधानं दिलेली आहेत. विधान अ काय सांगतं, सरपंचाचे म्हणजे ज्याची निवड ग्रामपंचायतीच्या सभासदांकडून झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे जे थेट सरपंच नाही आहेत, सभासदाकडून निवडले गेलेले सरपंच आहेत, अथवा उपसरपंचाचे रिक्त म्हणजे कशामुळे, राजीनाम्यामुळे झालेले पद ते रिक्त झाल्याच्या दिनांकापासून 30 दिवसांच्या आत भरले पाहिजे. 30 दिवसांच्या आत भरले पाहिजे का, तर हो, सरपंच असेल, उपसरपंच असेल किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य असेल, कोणतंही पद जरी ह्याच्यातलं रिक्त झालं तर ते 30 दिवसाच्या आत भरलं पाहिजे. त्याच्यामुळे विधान अ जे आहे ते बरोबर आहे. विधान ब काय सांगतं, थेट जनतेमार्फत निवडलेल्या सरपंचाचे रिक्त झालेले पद ते रिक्त झाल्याच्या दिनांकापासून 3 महिन्याच्या आत भरले पाहिजे. आता हे वरचं जे होतं ते कसं होतं, इनडायरेक्ट सरपंच होता निवडलेला, म्हणजे सभासदांकडून, पण हे थेट सरपंच म्हणजे डायरेक्ट इलेक्ट झालेले सरपंच, तर ह्यांचं पण जे आहे ते 30 दिवसाच्या आतच आहे, 3 महिन्याच्या आत नाही आहे. त्याच्यामुळे विधान ब जे आहे ते चुकीचं आहे. आणि विधान क काय सांगतं, ग्रामपंचायतीच्या ज्या सदस्याचे पद सतत ग्रामपंचायतीच्या सभेला गैरहजर राहण्याच्या कारणास्तव रिकामे झाले असेल तर ते लगेच पुन्हा निवडून येण्यास पात्र नसतो. तर हे आहे का नाही, हे चुकीचं आहे, हे विधान बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे इथं प्रश्न काय विचारला, कोणती विधाने बरोबर आहेत, तर बरोबर विधान कुठलं आहे, फक्त अ हे विधान बरोबर आहे, बाकीचे हे दोन्ही विधाने काय आहेत चुकीचे असल्यामुळे पर्याय क्रमांक 1. पुढे जाऊयात आपण प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील ग्रामविकास समित्या संबंधीच्या तरतुदीबाबत खालील विधाने विचारात घ्या. कशाविषयी, ग्रामविकास समितीविषयी. आणि खाली आपल्याला जवळपास 5 विधानं दिलेली आहेत. ग्रामविकास समितीतील सदस्यांची एकूण संख्या 7 पेक्षा कमी नसेल आणि 17 पेक्षा जास्त नसेल. म्हणजे इथे ह्यांनी किती दिले, 7 ते 17चा एक लमसम हे दिलेलं आहे की त्याच्यापेक्षा जास्त नसायला पाहिजे असं सांगितलं आहे. पण हे 7 ते 17 ग्रामविकास समित्याचे आहेत का नाही, तर हे ग्रामपंचायतीचे सदस्य पाहिजेत, त्याचे अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट आहे 7 ते 17. ठीक आहे, ते ग्रामविकास समितीचे नाही. ग्रामविकास समितीचे अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट किती आहे, तर 12 ते 24, 12 ते 24 ही अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट असे आहेत ग्रामविकास समितीचे. त्याच्यामुळे पहिलं जे विधान आहे अ ते चुकीचं आहे. ठीक आहे, आता ह्याच्यात एक जरी अ आपण हे केलं तरीसुद्धा आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, पण ठीक आहे, आपण बाकीचे पण विधानं पाहूयात. ग्रामविकास समितीतील सदस्यापैकी 1/3पेक्षा कमी नसतील इतके सदस्य ग्रामपंचायतीच्या सदस्यांमधील असतील. बरोबर आहे, 1/3 काय पाहिजेत, त्या ग्रामपंचायतीचे स्वतः सदस्य पाहिजेत निवडून आलेले, आणि बाकीच्या दुसरे चालतील. तिच्या सदस्यांपैकी एक द्वितीयांशपेक्षा कमी नसतील इतके सदस्य महिला असतील. एक द्वितीयांश म्हणजे किती? हाफ, म्हणजेच 50%. 50% टोटल जेवढे पण असतील, म्हणजे लेटेस्ट आहे की 18 आहेत, तर 18पैकी 9 सदस्य हे किमान महिला पाहिजेत. ठीक आहे, महिला सदस्य 9 पाहिजेत किमान. त्याच्यानंतर उपसरपंच हा तिचा पदसिद्ध अध्यक्ष असेल. आता उपसरपंच असेल का? तर नाही, हे विधान चुकीचं आहे. सरपंच हा तिचा पदसिद्ध अध्यक्ष असेल, उपसरपंच नाही. पुढे जाऊयात. पुढचं विधान काय सांगतं? ग्रामसेवक हा तिचा पदसिद्ध सचिव असेल. बरोबर आहे, पढा लिखा आदमी म्हणल्यावर ग्रामसेवकच तिचा सदस्य सचिव असणार. ठीक आहे, आपलं उत्तर ते आहे पर्याय क्रमांक 2 ब क ई. ठीक आहे, अ ला एलिमिनेट केल्यावरच आपलं उत्तर आलं होतं, पण बाकीचे सुद्धा विधानं आपल्या माहितीत असणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 3, सरकारी आयोग टिंबटिंब यासाठी अनुकूल होते. म्हणजे सरकारी आयोग कशासाठी अनुकूल आहे किंवा अनुकूल होता असं विचारलं गेलेलं आहे. आता सरकारी आयोग जो आहे त्याची स्थापना झाली होती 1983 साली झाली होती. ठीक आहे, आणि जे सरकारी हे जे होते ते सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायाधीश होते. आता सरकारी आयोगाबद्दल आपल्याला थोडी माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्याचे सदस्य कोण होते, शिवरामन आणि सेन वगैरे, किंवा मग त्यांनी काय काय शिफारसी केल्या वगैरे वगैरे, ह्याच्याबद्दल एक आपल्याला बेसिक माहिती पाहिजे. आता इथं ह्यांनी खाली 4 ऑप्शन दिलेले आहेत की त्यांनी कुठल्या गोष्टीसाठी अनुकूल आहेत. तर ह्याच्यात राज्यपाल पद रद्द करावे, अखिल भारतीय सेवा रद्द कराव्या, आंतरराज्य परिषद रद्द करावी आणि वरीलपैकी एकही नाही. आता हे तिन्ही ज्या गोष्टी आहेत, राज्यपाल पद, अखिल भारतीय सेवा आणि आंतरराज्य परिषद, हे जर केलं तर ह्याच्यामुळं काय होऊ शकतं, केंद्र जे आहे ते वीक होऊ शकतं. ठीक आहे, आणि राज्य स्ट्रॉंग होऊ शकतं. पण सरकारी आयोग ह्याच्यासाठी होता का? नाही. तर सरकारी आयोगाच्या शिफारशी काय आहेत, केंद्राला स्ट्रॉंग करणार आहे त्या, ठीक आहे, ना की राज्याला. त्याच्यामुळं त्यामुळे सरकारी आयोगामुळं केंद्र हे स्ट्रॉंग पाहिजे आणि राज्य हे वीकच पाहिजेत अशा शिफारशी होत्या. मग त्याच्यामुळे ह्या ज्या आहेत ह्या सरकारी आयोगाच्या एक्झॅक्टली अपोजिट ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. त्याच्यामुळे हे तीनही ऑप्शन चुकीचे आहे आणि ह्याचं बरोबर उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. सरकारी आयोगाबद्दल आपण माहिती असणं गरजेचं आहे. आता आयोगामध्ये पण दोन प्रकारचे आयोग आहेत. एक काही आयोग आहेत ज्यांच्यामध्ये केंद्र स्ट्रॉंग पाहिजे, जसं की त्याच्यामध्ये एक्झाम्पल आपल्याला सरकारी आयोगाचं देता येईल. पण काही आयोग राज्यांनी स्थापन केले होते. आता ते केंद्राला स्ट्रॉंग करण्यासाठी असतील का? कारण केंद्र ऑलरेडी स्ट्रॉंग आहे. ते कशासाठी होते? तर त्यांचं म्हणणं असं होतं की राज्य स्ट्रॉंग झाले पाहिजे, ज्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की राजमन्नार आयोग असेल, ठीक आहे, किंवा मग आनंदपूर साहिब ठराव असेल, किंवा मग वेस्ट बेंगॉलचं एक हे असेल. तर ह्या ज्या गोष्टी होत्या त्या राज्यांना अनुकूल जास्त होत्या आणि सरकारी आयोगसारखे जे होते ते केंद्राला जास्त अनुकूल होते. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक 4, राज्याच्या महाधिवक्त्यासंबंधी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आणि खाली आपल्याला 4 विधान दिलेले आहे. तो राज्याच्या मंत्रिपरिषदेची इच्छा असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो. आता मंत्रिपरिषदेची इच्छा असेपर्यंत आहे का ह्याचं करेक्ट आन्सर? तर नाही. तर तो मंत्रिपरिषद आहे, पर्यंत एखादं गव्हर्नमेंट आहे तोपर्यंत तो राहतो, पण ज्यावेळेस त्यांचं मंत्रिमंडळ राजीनामा देतं त्यावेळेस तो स्वइच्छेनं राजीनामा देतो, पण त्यांच्या मर्जीवर अवलंबून नाही आहे, त्याचं राज्यपालाच्या मर्जीवर अवलंबून आहे, ना की मंत्रिपरिषदेच्या. ठीक आहे, त्यामुळे पहिलं विधान जे आहे ते चुकीचं आहे. त्याचे मानधन राज्य मंत्रिमंडळ विधिमंडळाद्वारे निश्चित केले जाते, तर हे पण चुकीचं आहे. त्याचं मानधन कोण करतं? राज्यपाल निश्चित करतो. तो राज्य शासनाविरुद्ध असलेल्या खटल्यात खाजगी पक्षकारासाठी वकील म्हणून उभा राहू शकतो. मग जर तो उभा राहू शकत असेल तर मग त्याचा फायदा काय? ठीक आहे, म्हणजे ॲक्च्युअल तो राज्य सरकारचा माणूस आहे, त्याच्यामुळे तो उभा राहू शकत नाही तिथं की खाजगी माणसाकडून सरकारच्या विरोधात. ठीक आहे, आणि वरीलपैकी एकही नाही, ऑब्व्हियसली तिन्ही चूक आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी एकही उत्तर बरोबर नाही. पुढे प्रश्न क्रमांक 5, विधान अ काय सांगतं? संसदीय शासन पद्धतीमध्ये प्रशासनावरील कायदेमंडळाचे नियंत्रण अध्यक्षीय पद्धतीपेक्षा वेगळे आहे. आता आपल्याकडे दोन पद्धती आहेत, ठीक आहे, कुठल्या कुठल्या? संसदीय असतं आणि अध्यक्षीय. आता भारतात कुठली वापरली जाते? संसदीय, जी की आपण इंग्लंडकडून वेस्टमिनिस्टर घेतलेली आहे, आणि दुसरी कुठली अध्यक्षीय, जी की आपल्याला सापडते USA सारख्या देशामध्ये, USAमध्ये अध्यक्षीय पद्धत आहे. मग आता ह्यांनी काय सांगितलं की दोघांमधलं प्रशासनावरचं कायदेमंडळाचं नियंत्रण हे भिन्न आहे. ऑब्व्हियसली आता पद्धतीच वेगवेगळ्या म्हणल्यावर त्यांचं नियंत्रण पण वेगळंच असणार आहे, त्याच्यामुळे विधान अ बरोबर आहे. विधान ब काय कारण ब काय सांगतं? प्रशासनावर कायदेमंडळाचे नियंत्रण हे लोकसत्ताक शासनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. ऑब्व्हियसली प्रशासनावर कायदेमंडळाचं नियंत्रण हे तर पाहिजे ना, म्हणून तर आपण त्याला लोकसत्ताक किंवा लोकशाही देश म्हणतो ना. बाकी जर त्यांच्यावर नियंत्रणच नसेल कायदेमंडळाचं काहीच, तर मग ते त्यांना वाटेल ते मर्जी करू शकतात. हे पण त्याचं हे डिक्टेटरशिपकडे देश जाऊ शकतो. ठीक आहे, आणि लोकसत्ताक जर देश असेल तर त्यासाठी हे गरजेचं आहे. त्याच्यामुळं विधान ब जे आहे ते पण बरोबर आहे, अ आहे ते पण बरोबर आहे. पण ब हे अचं कारण आहे का? म्हणजे जस्ट because की लोकसत्ताक देशामध्ये असतंय म्हणून ह्या दोन भिन्न भिन्न आहेत का? नाही. आता ह्या दोन्ही पण बघायला गेलं तर अध्यक्षीय पण आणि संसदीय पण दोन्ही पण लोकसत्ताक देशामध्येच पाहायला भेटतात. ठीक आहे, त्याच्यामुळे दोन्ही जरी विधानं बरोबर असली तर ते एकमेकांशी असे रिलेटेड नाही किंवा ते एकमेकांचं कारण नाही आहे. त्याच्यामुळं ह्याचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 2, अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत, परंतु ब हे अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. पुढे प्रश्न क्रमांक 6, अर्थविधेयकाबाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? अर्थविधेयकाच्या रिलेटेड आपल्याला 4 विधान दिलेले आहेत. ते मंत्री किंवा खाजगी सदस्य मांडू शकतो. आता मंत्री ठीक आहे, पण खाजगी सदस्य मांडू शकेल का अर्थविधेयक? ते पण म्हणजे सरकारचं काही नियोजन आहे ते एका वर्षाचं, तेच जर खाजगी माणूस मांडायला लागलं तर काय होणार? ठीक आहे, हे विधान जे आहे ते चुकीचं आहे. खाजगी सदस्य मांडू शकत नाही, फक्त मंत्रीच मांडू शकतो. ब विधान काय सांगतं? ते राज्यपालांच्या शिफारशीशिवाय मांडता येत नाही. बरोबर आहे, म्हणजे राज्यपालांना शिफारस केली तरच ते मांडता येतं. म्हणजे त्याला आपण म्हणतो की पूर्वपरवानगी काइंड ऑफ आपण त्याला असं पकडू शकतो. ठीक आहे, केंद्रामध्ये राष्ट्रपती आणि राज्यामध्ये राज्यपाल. ठीक आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या शिफारशीशिवाय ते मांडता येत नाही. हे विधान काय आपलं बरोबर आहे. त्यानंतर तिसरं विधान काय सांगतं? विधान क, एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही असा प्रश्न उपस्थित झाल्यास राज्यपालांचा निर्णय अंतिम असतो. कोणाचा दिलं इथं? राज्यपालांचा. तर हे राज्यपालांचं आहे का? नाही, हे विधान चुकीचं आहे.
हा कोणाचा हे असतो? त्या सदनाचे जे चेअरपर्सन आहेत, म्हणजे विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष आणि लोकसभेमध्ये लोकसभा अध्यक्ष. ठीक आहे, पण आता हा विधिमंडळाशी रिलेटेड प्रश्न आहे, त्याच्यामुळे इथे विधानसभा अध्यक्ष येतील, त्याच्यामुळे क हे विधान चुकीचं आहे. आता ड विधान काय सांगतं, जर दोन्ही सभागृहामध्ये अर्थविधेयकाबाबत पेच निर्माण झाला तर राज्यपाल विधानसभा आणि विधान परिषद यांची संयुक्त बैठक बोलावू शकतात. आता विधानसभेची आणि विधान परिषदेची अशी कुठली संयुक्त बैठक होते का आपली? नाही. आणि अर्थविधेयकावर होईल का? कदापिच नाही. त्याच्यामुळं ड जे विधान आहे ते काय चुकीचं आहे. म्हणजे इथं फक्त ब विधान हे बरोबर आहे, बाकीचे तीन विधान चुकीचे आहे. त्याच्यामुळं सहाव्याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 7, भारतीय संसदेला राज्यसूचीतील कोणत्याही विषयाबाबत राष्ट्रीय हितासाठी कायदा करण्याचा अधिकार आहे जर तत्संबंधी टिंबटिंबने ठराव मंजूर केला तर. आता कोणी मंजूर करावा लागतो ठराव? लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने. आता मग लोकसभा तिच्या बहुमतानेच सगळे हे करते ना, मग त्याच्यासाठी राज्यसूचीवर का हे करण्याचा अधिकार येतो का? नाही. लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या 2/3पेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने, हे पण चुकीचं आहे. राज्यसभेने एकूण संख्येच्या बहुमताने हेही चुकीचं आहे. आणि बरोबर जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 जे आहे, राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्याच्या 2/3 सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने. ह्या बाबतीत म्हणजे आपल्याला ह्या एक गोष्टी बघून ठेवाव्या लागतील. आपल्याकडे जे दोन सदन आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, हे काही ठिकाणी काय आहेत, इक्वल पोझिशनला आहेत. लोकसभेला पण तेवढेच अधिकार आणि राज्यसभेला पण तेवढेच अधिकार. काही गोष्टीमध्ये लोकसभा वरचढ आहे राज्यसभेपेक्षा आणि काही गोष्टीमध्ये राज्यसभा वरचढ आहे लोकसभेपेक्षा. तर ही जी थर्ड कंडिशन आहे त्या केसमध्ये हा आपल्याला एक नोंद आढळते किंवा हा एक आपल्याला एक्सेप्शन आढळतं की राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्याच्या 2/3ने जर बहुमताने जर एखादे हे पारित केलं तर राज्यसूचीवर कायदे करण्याचा अधिकार कोणाला प्राप्त होतो? संसदेला प्राप्त होतो. हे आपले असिमेट्री आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्राच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या आणि खाली आपल्याला 4 विधानं दिलेली आहेत. अविधान काय सांगतं, जिल्हा परिषदेची बैठक जेव्हा आवश्यक असेल तेव्हा भरवता येईल, परंतु मागील बैठक आणि पुढील बैठकीच्या तारखेत 1 महिन्यापेक्षा जास्त अंतर नसावे. आता इथं यांनी काय दिलेलं आहे, जिल्हा परिषदेची बैठक आवश्यक असेल तेव्हा भरवता येईल, हे बरोबर आहे, इथपर्यंत बरोबर आहे, पण मागील बैठक आणि पुढील बैठकीत 1 महिन्यापेक्षा जास्त अंतर नसावे असं दिलेलं आहे, जे की काय आहे, चुकीचं आहे. की ते हे पाहिजे 3 महिन्यापेक्षा हे जास्त नसावं, 3 महिने. ठीक आहे, 1 महिना नाही तर ते 3 महिने. त्याच्यामुळे विधान अ जे आहे ते काय चुकीचं आहे. पुढे जाऊया आपण. विधान ब काय सांगतं, जिल्हा परिषद अध्यक्ष 1/5पेक्षा कमी नाही इतक्या सदस्यांच्या लेखी विनंतीनुसार विशेष बैठक बोलवू शकतात. आता इथे त्यांनी 1/5 दिले जे की चुकीचं आहे. किती पाहिजे, 2/5 म्हणजे 2/5 पाहिजे. 2/5 सदस्यांनी जर मागणी केली तर विशेष बैठक होऊ शकते. त्याच्यामुळे विधान ब पण चुकीचं आहे.
विधान क काय सांगतं? प्रत्येक बैठकीचे अध्यक्षस्थान अध्यक्षाने आणि त्याच्या उपस्थितीमध्ये, म्हणजे तो जर अनुपस्थित असेल तर उपाध्यक्षाने भूषवले पाहिजे, हे विधान बरोबर आहे. आता अध्यक्षस्थान हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाने तिथं हे केलं पाहिजे, ग्रहण केलं पाहिजे, आणि तो जर अनुपस्थित असेल तर उपाध्यक्षाने तिथं अध्यक्षस्थान ग्रहण केलं पाहिजे. त्याच्यामुळे विधान क जे आहे ते बरोबर आहे. आता विधान ड काय सांगतं? अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या अनुपस्थितीमध्ये बैठकीचे अध्यक्षस्थान विषय समितीचा सभापती भूषवेल. तर विषय समितीचा सभापती असतो का तिथं? तर हे विधान चुकीचं आहे. कोण करतं, कोण भूषवतं? तर जे जिल्हा परिषदेचे सदस्य असतात त्यांच्यातल्याच एका सदस्याची निवड करतात. ठीक आहे, त्याच्यामुळं ड हे विधान चुकीचं आहे. आता इथं ना फक्त क हे विधान बरोबर आहे, पण फक्त क असं ऑप्शन एकाही ठिकाणी आपल्याला सापडत नाही. त्याच्यामुळे आयोगाने ह्याचं उत्तर काय केलं, रद्द केलं आणि ह्याचं उत्तर हॅश आहे. ठीक आहे, आठव्याचं उत्तर म्हणजे आठवा प्रश्नच रद्द केलेला आहे. प्रश्न क्रमांक 9, सर्वसाधारणपणे राज्याच्या उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश आणि टिंबटिंब समावेश असतो. आता खाली 4 ऑप्शन आहेत आपल्याला. इतर 9 न्यायाधीशांचा म्हणजे जे हे असतात हायकोर्टाचे चीफ जस्टिस प्लस 9 असतात का ते इतर न्यायाधीश? तर नाही. राज्यपाल ठरविल इतके न्यायाधीश, तर राज्यपालाला अधिकार आहे का ते हायकोर्टाच्या ज्युडिशरीमध्ये जाण्याचा? तर राज्यपाल नाही इथं. संसद ठरविल इतके इतर न्यायाधीश, हेही विधान चुकीचं आहे. राष्ट्रपतीला अधिकार आहे की किती इतर न्यायाधीश असले पाहिजेत, त्याच्यामुळं हे विधान जे आहे, सॉरी हा प्रश्न जे आहे त्याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, नव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राष्ट्रपती ठरविल इतके इतर न्यायाधीश असतात. पुढे प्रश्न क्रमांक 10, राज्यघटना निर्मितीची जबाबदारी व कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने विविध समित्या स्थापन केल्या होत्या. त्यात पद्धतीविषयक नियम समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणी काम केले? कुठल्या समितीचे? कार्यपद्धती नियम समिती, म्हणजे कार्य कसं केलं जाईल त्याच्याबद्दल काय नियम असतील, ते जे नियम आहेत ते हे करणारी समिती, त्याचा अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, BR Ambedkar काय होते? मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि अय्यर आणि मुन्शी हे काय होते? त्याचे सदस्य होते. ठीक आहे, आणि राजेंद्र प्रसाद हे कार्यपद्धतीच्या निवड समिती नियम समितीचे अध्यक्ष. तर मित्रांनो, हे होते कंबाईन ग्रुप बीच्या 2021च्या पेपरमधील राज्यघटनेचे आलेले प्रश्न. तुम्हाला जर ही सिरीज आवडत असेल तर आपल्या इतर राईट आयकॉनवर क्लिक करून तुम्ही असेच व्हिडिओ पाहू शकता, ज्यामध्ये आपण 2017 ते 2024 राज्यघटनेचे जेही काही PYQ आले होते ते कव्हर केलेले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.